परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन पत्र क्रमांक एक. श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड यांना पत्र. श्रीराम. श्री समर्थ सेवक मंडळीस आशीर्वाद. श्री समर्थांच्या मनात तुम्हालाही तयार करावयाचे आहे. श्री समर्थांच्या तालमीत तयार होण्याची ही सुसंधी दवडू नका. खरोखरीच तुमचे भाग्य थोर. निरलसपणे व दुप्पट उत्साहाने सेवेचे काम जोराने चालू ठेवा. त्यात रोज चढता वाढता आनंद बाळगा. महंते महंत करावे, युक्ती बुद्धीने भरावे, जाणते करूनी विखरावे, नाना देशी श्रीराम. आपल्या दासबोधात सांगितल्याप्रमाणे श्री समर्थांनीच समजून हे काम आपल्या हाती घेतले आहे. आपल्या सान्निध्यात ठेवून तुम्हाला ते महंत करीत आहेत. तुम्हाला ते युक्ती बुद्धीने भरीत आहेत. तसेच दिवस आल्यामुळे तुम्हाला सर्व प्रकारे जाणते करून आपल्या कार्याकरिता सबंध जगभर तुम्हाला विखरून तुमच्याकडून श्रीराम उपासनेस ब्रह्मांड भेदून पैलाड नेवविण्याचे महत्कार्य अतिदक्षतेने करवून घ्यावे अशा विचारात ते आहेत. व्यापक तितुके वैभव असे श्री समर्थांचे सांगणे आहे. येथे नुसती संपत्ती म्हणजे द्रव्यप्राप्ती एवढाच या वैभवाचा अर्थ नाही. येथे वैभव याचा अर्थ दैवी संपत्ती असाही पण करावा. व्याप वाढविण्यात विवेकाची दृष्टी सद्गुरू सेवेचीच. श्री समर्थांची शिकवण कशा तऱ्हेची आहे ती पहा. श्री समर्थांनी दाखविलेल्या दिशेनेच जावयाला पाहिजे. त्यांच्या उपदेशाप्रमाणे चालेल, त्यांची आज्ञा जो पाळील तोच त्यांचा अनुयायी आणि संप्रदायी. आपण जर सत्कर्माने, उपासनेने, ज्ञानवैराग्यादी साधनांनी युक्त झालो आणि मुक्तीकरिता हेच एक साधन आहे, तर ते जगात सुस्थिर व्हावे म्हणून आपल्या आचरणाने त्याला जिवंत ठेवून वाढविणे आवश्यकच आहे.
आपण जर त्या दयाघन श्री गुरूंच्या उपकाराने पावन झालो तर तसेच उपदेशामृतदानाचे काम सद्गुरूंची सेवा म्हणून अंशतः तरी त्यांच्या उपकारांची फेड व्हावी म्हणून देह असेपर्यंत कोणी निंदा कोणी वंदा, आमच्या स्वहिताचा हा धंदा ह्या उच्च भावनेने का चालू ठेवू नये? आपल्याकरिता श्री सद्गुरूंनी कष्ट घेतले नसते तर आपले कसे झाले असते? दुसऱ्याच्या बाबतीतही तसेच समजून त्याच्याकरिता आपण कष्ट का सहन करू नयेत? कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही. त्यामुळे कार्याच्या सर्वांगीण उन्नतीला निरनिराळ्या मनुष्यांची आवश्यकता असते. म्हणूनच समाज, संप्रदाय, संघ वगैरे स्थापून कार्य करावे लागते. एका ध्येयाची मंडळी जुळून एक मनाने आपल्याला उत्कृष्ट रीतीने कार्य कसे पार पाडता येईल याचा एकत्रित विचार करून निस्वार्थीपणाने काया वाचा मनाने करून झटू लागली म्हणजे थोड्या वेळात सुंदर कार्य होते. संघे शक्तीही म्हणून संगच्छध्वं संवदध्वं संवो मनासी जानताम असे श्रुतीमातेचे सांगणे आहे. मेलेल्या दशपंचकांच्या एका कुलकर्ण्याच्या मुलालाच काय, पण सबंध देशाला जिवंत केले ते समर्थच तुमच्या पाठीशी असताना तुमचा उत्साह केव्हाही दुर्दम्य असाच असावयास पाहिजे. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे हे शब्द वेळोवेळी कानावर येऊन तुमचा गगनव्यापी उत्साह पुन्हा पुन्हा वाढत जात नाही काय? करील तरी काय नोहे महाराज, केवढा मोठा उत्साह देऊन श्री समर्थ किती झपाट्याने तुमच्याकडून मोठमोठी कामे सहज करून घेत आहेत. श्री समर्थ हे नाव कानावर यावयाचा अवकाश की एका दिव्य स्फूर्तीचा मनात प्रवेश होतो. ती सर्व सामर्थ्याची तेजस्वी मूर्ती डोळ्यांपुढे प्रकाशू लागते. खरोखरीच ती मूर्ती डोळ्यापुढे आल्यानंतर कसल्याही मनुष्याला त्या धर्मोद्धारकांच्या आणि देशोद्धारकांच्या प्रचंड शक्तीचा साक्षात्कार क्षणभर तरी झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या त्या अलोट सामर्थ्यानिशी श्री समर्थ अजूनसुद्धा त्या सज्जनगडावर विशेष रूपाने वास करीत आहेत. आपले पालन करणारा इथे विशेष रूपाने वास करीत असतो, म्हणून भूदेवीने ज्याला आपला मुकुट म्हणून शिरोभागी धारण केले आहे त्या सज्जनगडाची महती किती म्हणून गावी. चोहीकडे दृष्टी फेकली आणि त्या सगळ्या मनोहर पर्वतश्रेणीचे दर्शन झाले की किती अदबीने जणू काय आपापल्या ठिकाणी लष्करी शिस्तीत उभं राहून श्री सज्जनगडास खडा मुजराच करीत आहेत असे वाटते. दुर्जनांनाही आपले दर्शन देऊन शीघ्रातिशीघ्र सज्जन करीत असल्यामुळेच याला सज्जनगड असे म्हणतात. पुरुषार्थाचे मूर्तिमंत वैभव त्या ठिकाणी आपल्या पूर्ण प्रतापाने गाजत विराजमान आहे. सोलीव चैतन्याची मूर्ती त्या ठिकाणी आहे. अघटित घटना सामर्थ्याच्या त्या दिव्य तेजाने प्रकाशमान असणाऱ्या समर्थांची ती तपशक्ती गडावर जागृत आहे. गड म्हणजे सामर्थ्याचा न भूतो न भविष्यती अशा उत्साहाची जागती ज्योत आहे. खरोखरच बुरुजावरचा तो भगवा झेंडा वाट चुट चुकून भटकत असणाऱ्या मुमुक्षूंना, राज्यकर्त्यांना, समाजसुधारकांना, धर्माभिमान्यांना त्यांच्या यथार्थ मार्गदर्शनांचे योग्य स्थानच दाखवत आहे असे वाटते. आजपर्यंतच्या कार्यकर्त्यांना श्री समर्थांकडून दिव्य स्फूर्ती मिळाली आणि यापुढेही मिळतच राहील. श्री समर्थांच्या अचाट सामर्थ्याची कल्पना ज्यांना आहे, थोड्याशा उपलब्ध झालेल्या इतिहासाने का होईना त्यांच्या व्यापाची कल्पना आणून दिली आहे, त्यांना ह्यातील सत्यत्व आपोआपच पटण्यासारखे आहे. एक विलक्षण स्फूर्ती इथे मिळते. ह्या स्थळाच्या दर्शनाने उन्नत कल्पना मनात उत्पन्न होतात, हृदयावर उच्च संस्कार घडतात, लगेच काही दिव्य तेज निर्माण होते. श्री सज्जनगड म्हणजे अचाट दैवी सामर्थ्याचे परमपावन स्थळ आहे. हे परमार्थाचे अधिष्ठान आहे. इथे गुह्यात गुह्यम तरम नित्यम असे आत्मज्ञान प्राणीमात्राला मिळते. आजपर्यंत इथे तप करून पुष्कळ प्राप्त पुरुष बनले आणि कृतकृत्य झाले.
विश्रांतांच्या पूर्ण विश्रांतीचे हे स्थळ आहे. साधकांच्या निजतृप्तीचे हे अन्नछत्र आहे. ह्या ठिकाणी भक्तीची फलश्रुती पूर्णपणे पाहावयास मिळते. हे धार्मिकांचे धर्मक्षेत्र आहे. ही पुण्यवंतांची पुण्यभूमी आहे. हे सत्पात्र संत महात्म्यांचे माहेरघर आहे. पुष्कळांनी इथे राहून स्वानंद सोहळा बघितला. ह्या स्थळाच्या महात्म्याने नाना दोष नष्ट होतात. पतित तेच पावन होतात. आर्तांचे दुःख नष्ट होते. आपदग्रस्तांचे संकट टळते. कसलीही बाधा असो ती नाहीशी होते. रोगी तेही निरोगी बनतात. दरिद्री ते श्रीमंत होतात. याचा महिमा वचनी सांगे ऐसा कवणू. सज्जनगडाचे ज्याला दर्शन घडले तो धन्य धन्य. ज्यांना इथला वास घडला त्यांचे भाग्य किती म्हणून वर्णावे. तुम्ही सर्वही परमधन्य आहात. माझ्या ठिकाणी जे काही अल्पस्वल्प पाहून माझी आशा करता ते इथल्या सेवेनेच माझ्या पदरात पडले आहे. मी इथला सेवेकरी. शिष्यादिच्छेत पराभवम असे म्हटल्याप्रमाणे माझ्यापेक्षाही तुमच्यात अधिकतर कार्यक्षमता येवो. एक सेवेकरी मंडळ स्थापून इथले सर्व कार्य व्हावे म्हणून सर्व मला वाटले तसे ते स्थापन होऊन तेच आज समर्थ सेवा मंडळ म्हणून आपल्या व्यापक नावाने प्रसिद्ध झाले आहे. जे जे व्हावे म्हणून मी कल्पना केली होती त्याचा अल्पारंभ तरी झाला. तशी बरीच कार्ये झाली. पुष्कळच पुढे व्हावयाची आहेत. सहयोग देणारी मंडळीही चांगली लाभली. श्री समर्थ भक्त बाबूराव वैद्य. कोणाच्या नाडीची योग्य परीक्षा करून ते श्री समर्थ सेवेची अचूक मात्रा देतात. श्री समर्थांच्या भविष्यकाळाच्या भांडारात काय आहे ते खजिनदार व ज्योतिषीही असल्यामुळे श्री समर्थ भक्त माधवराव हिरळीकरांनाच माहिती. खजिन्याच्या जागेवर त्या जागेला योग्य अशा नामगुण कीर्तीच्या माणसाचीच श्री समर्थांनीच योजना केली आहे. श्री कल्याण समर्थ सेवेची अपुरी राहिलेली आपली वासना आपल्या सेवकाकडून पूर्ण करून घेवोत. श्री समर्थ भक्त दिनकराचा परिचय त्याच्या गुणांनीच सर्वांनाच होतो आहे. श्री समर्थांच्या मनात नावाप्रमाणेच याच्या हातून क्रिया घडवून आणावयाची आहे. कसलाही संशयात्मक अंधकार याच्या दर्शनाने राहत नाही. समर्थांच्या घरचे श्वान त्यासी सर्वही देती मान. उच्च अशा मनुष्य योनीत येऊन जे भाग्यपुरुष श्री समर्थांची एकनिष्ठ सेवा करीत आहेत ते इतर सर्वही धन्य धन्य आहेत. सेवेत सेवेकऱ्यांच्या ठिकाणी सेव्याचे गुणधर्म दिसून येतात. ज्या धर्माकरिता श्रीराम अवतरिले, ज्या धर्माकरिता श्री समर्थांची लीला मानवी तनू प्रकट झाली, त्या धर्माच्या उन्नतीला व त्या राष्ट्राच्या उत्कर्षाला जे जे म्हणून आवश्यक असेल ते ते सर्वही तद्धर्मीयांना व तद्देशीयांना देऊन आपले म्हणून मानलेले पाळून ठेवावे. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. इति शं श्रीधर श्री श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर परशिवमूर्ती नरहरियतिवर निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.